नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे पोहे. त्याच्यासाठी मी तीन कांदे, कढीपत्ता, मिरची घेतली आहे आणि दोन वाटी पोहे घेतले आहे. पोहे आपण धुवून भिजवून ठेवूया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे ते मऊ होतील आणि फुलतील. पोहे चाळून घेतले पहिले, म्हणजे त्यातलं काही घाण असेल तर निघून जाईल आणि स्वच्छ धुवून घेतले. पोहे मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे ते छान फुलतील. पोहे साईडला ठेवूया, फोडणी तयार करूयात. चला तर मग फोडणी देऊया. गॅस चालू केला आहे मी, तेल टाकूया. काही लोकांना पोहे इतके आवडतात की ते जेवणातही खातात. तेल छान गरम झालंय, आपण त्यात थोडे शेंगदाणे टाकूया आणि तळून घेऊयात. पोहे हा असा पदार्थ आहे की तो सगळ्यांनाच आवडतो. शेंगदाणे छान तळून घेऊयात, त्यामुळे ते क्रिस्पी होतील आणि खातानाही छान लागतील. तुम्हाला पण आवडतात का पोहे? शेंगदाणे छान तळून झाले, ते वाटीत काढून घेऊयात. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. थोडंसं जिरं, दोन्ही छान तडतडलं आहे. कढीपत्ता, मिरची टाकली आहे. आता कांदा टाकूया. पोह्यामध्ये कांदा जास्त टाकायचा, त्यामुळे चव छान येते.
Good morning.
Good morning. झाली का झोप?
Uh.
कांदा छान मऊसर करून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाहीये. कांदा छान मऊ झाला आहे, आपण हळद टाकूया आता. थोडीशी परतून घेऊयात.
पोहे छान फुलले आहेत, पाहू शकता. ते थोडे मोकळे करून घेऊयात आणि आपण यामध्ये टाकूया. पोहे नेहमी चाळणीतच भिजवावे, म्हणजे ते जास्त ओलसर होत नाही आणि मोकळे होतात. पाहू शकता किती छान आणि मोकळे पोहे दिसतात. एकीकडे मस्त चहा ठेवूयात. चहा ठेवूया आपण आता. एकीकडे पोहे होत आहेत, एकीकडे चहा. मस्त मस्त गरम गरम चहा आणि पोहे. पाणी गरम झाले, साखर टाकूया. एक चमचा चहा पावडर. चहाला छान उकळी आली आहे, आलं घातलं आता. उकळी आल्यानंतर आलं घातलं की त्याचा स्वाद छान येतो. थोडीशी वेलची पावडर टाकली आहे, थोडंसं दूध. पोहे छान मऊ झालेले आहेत. आता शेंगदाणे टाकूया.
मम्मी नऊ वाजले.
हम्म. थोडंसं मीठ,
मी मी ना झोपलेलो तर मला जोरात बाहेर आवाज आला.
हम्म. थोडीशी साखर.
मग ना मी उठलो.
छान मिक्स करूया. पाहू शकता पोहे किती छान झालेत. थोडीशी कोथिंबीर घालूया, लिंबू पिळून घेऊयात. तयार आहे आपले गरमागरम पोहे आणि चहा. व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.